नमस्कार, मी प्रज्ञा. मैत्री हा सगळ्यांचाच खूप आवडता विषय आहे. मैत्री म्हटलं की तिकडे अनौपचारिकता ही प्रथमतःच येते आणि अशाच या मैत्री दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी हे काव्य केलं आहे. नाव आहे मैत्री दिनाच्या शुभेच्छा. कधी न सुटती, कधी न सुटती या रेशमाच्या गाठी, कधी न सुटती या रेशमाच्या गाठी, बांधूनी झाल्या ज्या आयुष्यभरासाठी, बांधूनी झाल्या ज्या आयुष्यभरासाठी. तरतम भावाच्या विसरुनी अनुभूती, तरतम भावाच्या विसरुनी अनुभूती, एकमेका साथ देती आयुष्यभरासाठी, एकमेका साथ देती आयुष्यभरासाठी. राग लोभ सारेच उरती क्षणासाठी, राग लोभ सारेच उरती क्षणासाठी, जिथे आपुलकीचे स्थैर्य जीवनभरासाठी, जिथे आपुलकीचे स्थैर्य जीवनभरासाठी. ना राव रंक न मोठा सान कुणी कुणासाठी, ना राव रंक न मोठा सान कुणी कुणासाठी, न सौंदर्य न कुरूपता इथे गौण साऱ्यांसाठी, न सौंदर्य ना कुरूपता इथे गौण साऱ्यांसाठी. मैत्रीचे नाते तिथे जाणावे पदोपदी, मैत्रीचे नाते तिथे जाणावे पदोपदी, दोन द्यावे दोन घ्यावे तरी कटुता न हृदयी, दोन द्यावे दोन घ्यावे तरी कटुता न हृदयी. अडचणीत धावून जावे बेभान होऊनी, अडचणीत धावून जावे बेभान होऊनी, तीच मित्रता श्रेष्ठ जगात साऱ्याहुनी, तीच मित्रता श्रेष्ठ जगात साऱ्याहुनी. मैत्रीच्या शुभेच्छा लहान मोठ्या सर्व मित्रमैत्रिणींसाठी. मैत्री ही अशीच आहे की जिथे तू मी, गरीब श्रीमंत, लहान मोठा यातलं काहीच नाही. शिव्याशाप दिले तरी ते विसरून गेलेलेच असतात आणि पुन्हा मैत्रीसाठी एकत्र येणं हीच खरी मैत्री. आणि अशा या रेशमाच्या गाठी आहेत ज्या कधीच सुटत नसतात आणि म्हणूनच मैत्रीला खूप महत्त्व आहे. म्हणूनच या मैत्री दिनाच्या सगळ्यांना या कवितेतून शुभेच्छा दिल्या आहेत. शुभेच्छा आवडल्या असतील तर फॉरवर्ड करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.